SANGAM NEWS TV network Maharashtra. पण वागदा या गावात आलेलो आहो. वागदा या गावामध्ये जाहीर बहिष्काराचं मतदानावरती गवळी समाजाच्या वतीने जाहीर बहिष्कार, लोकसभेच्या होणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे गवळी समाजाने, ते आपल्याला इथं पाहायला दिसते. यांना कुठल्याही प्रकारच्या योजना शासनाच्या माध्यमातून मिळत नाही, कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना यांना मिळत नाही. शासनाच्या असंख्य योजना आहे महिला सक्षमीकरणाकरता, परंतु कुठल्याही प्रकारची योजना गवळी समाजाच्या घरापर्यंत सुद्धा मिळाली नसल्यामुळे त्यांच्या जनावरांचे प्रश्न आहे, त्यांच्या घरकुलाचे प्रश्न आहे आणि मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहे. एवढं सर्व असून शासन आपल्या दारी म्हणतं एकीकडे, पण दुसरीकडे शासन गावापर्यंत आणि या लोकांच्या प्रमुख समस्यापर्यंत पोहोचतच नाही आहे. त्याचाच यवतमाळ वाशिम या लोकसभेतील आपण आढावा घेत आपल्या SANGAM NEWS TV चॅनलच्या वतीने वागदा या गावामध्ये आलेला आहो. ही गट ग्रामपंचायत आहे, परंतु कुठल्याही प्रकारच्या इथं उपाययोजना शासनाने राबविल्या गेलेल्या नाही आहे, ते आपल्याला इथून दिसून येते. दादा, आपण जे बहिष्कार टाकला समस्त गवळी समाजाने दोन लोकसभेमध्ये टाकलेला आहे, चंद्रपूर आणि आर्णी, त्यानंतर यवतमाळ आणि वाशिम. आपलं काय सांगणं आहे शासनाला आणि हे जे लोकल नेते झालेले आहे यांना?
ढोराले चारा नाही, विकत घ्या लागते. आता आमच्या गावात रोड नाही, नाल्या नाही, घरकुल नाही आहे, जागे नावी नाही आहे. 35 वर्षे झाले तरी जागे नावी नाही आहे कोणाच्या.
महत्त्वाचा मेन तुमचा प्रश्न म्हणजे तुमची ज्या जागेत राहता ते जागा तुमच्या आज नावी नाही आहे.
हां.
ओके, आपण थोडंसं महिलांकडे.
लाईनाची मोठी झाली तरी काही योजना नाही आम्हाला. घरकुलं का म्हणते बा आले नाही, लेन कुठं राहते जागे आधी तर लाईनाचे मोठे होऊन लेकरू झाले तरी आमच्या लेकरांचे म्हणा का आमच्या नावी जागे नाही आहे. म्हणजे नक्की करम म्हणून सर आम्हाला करीम लागेल.
म्हणजे पक्की जागेची पावती तुम्हाला मिळत नाही.
नाही मिळत.
तर तुमचं शासनाला काय सांगणं आहे?
आमचं सांगणं हेच आहे का आम्हाला जागे नावी करून देणे. आमची सर्व लेकरा बाळाले बाहेर गावले शिक्षणाला जावं लागते, शिक्षणासाठी कोणताही उद्देश पाहिजे बा आमच्या लेकराचा.
बरोबर आहे, त्याची व्यवस्था करून देण्यात यावी, हे तुमची प्रमुख मागणी आहे. तर माझं तुम्हाला परत एक विचारणं आहे, तुम्ही जे बहिष्कार टाकलेला आहे संपूर्ण गवळी समाजाने, सगळीकडेच हा बहिष्कार आपल्याला पाहायला मिळतो. उद्या जर समजा तुमच्या गावात येऊन जर काही पैसे देऊन तुम्हाला फोडण्याचे प्रयत्न करेल, तर असं जर झालं तर तुमचं भविष्य परत अंधारात जाईल, तर मग तेव्हा तुम्ही काय करशाल?
नाही शकत. सर्व म्हणजे पाची बोटं सारखे नाही आहे. आम्ही जर म्हणू
हां, म्हणजे तुम्ही एक निर्धार केलेला आहे, काही झालं तरी चालते पण मतदान हा करणारच नाही, असा तुमचा ठाम निर्णय आहे. ताई, तुम्ही काय सांगू शकता?
आम्हाला घरकुल नाही आहे, घराचं आटं देत नाही आहे, नाली नाही आहे. नाली नसल्यामुळे पाणी जरी आलं तर आमचं घर पडू शकते, आम्ही बेघर राहू शकतो.
बेघर राहू शकता.
30 वर्ष झाली रावटीला माझे आई बाबा आहे, पण घर देऊन नाही राहिले. यादीमध्ये दोन वेळा नाव आले माझ्या आई बाबाचे.
म्हणजे यादीमध्ये नाव येऊन सुद्धा तुम्हाला घरकुल शासनाच्या वतीने ग्रामपंचायतच्या माध्यमातून मिळालेलं नाही आहे.
नाही देतच.
असे
असे जागा टाकून आहे, आट नाही आणि माझ्या भाऊचं घरकुल नाही, त्याच्यामध्ये आम्ही राहतो, माझे आई बाबा घेऊन.
ओके, म्हणजे घरकुलाचे असे मोठे मोठे प्रश्न आहे, नुसतं या समाजाला कुठंतरी भरकटल्या जात आहे.
पाणी येत आहे, त्या पाण्याच्या यानं माझं घर यंदा पडू शकते, कारण पूर जरी तिकडून आला पडते.
बरोबर आहे. मग तुम्ही गवळी समाज एकत्र आहे का?
ठीक.
विहिरीचे 20,000 घेतले आहे, घरकुल नाही.
म्हणजे तुमच्या शेतात विहीर करून द्यायचे, समोरच्यांनी 20,000 रुपये घेतले.
हो.
कशाकरता? विहीर करून देण्याकरता.
हो.
म्हणजे मंजूर करून देणे आणि विहिरीचं काम करून देणे. मंजूर करून देण्यासाठी 20,000 रुपये समोरच्यानी घेतले.
घेतले.
बाप. ठीक आहे. असा हा मोठा भ्रष्टाचार आपल्याला पाहायला मिळतो. असंच करत गवळी समाजाचा एक धर्म आहे. कृष्णपंत म्हणून ओळख त्याची आधीच्या इतिहासामध्ये नोंद होती. त्याच्यानंतर त्याला महानुभाव पंथ म्हणून अशी एक नोंद होती. या ठिकाणी एक संन्याशी, एक साध्वी पण आलेले आहे. आई, तुमचं इथं एक मंदिर आहे, म्हणजे एक आश्रम आहे. दुखेऱ्याकरता कोणी आलं त्यांच्याकरता तुम्ही आपल्या निस्वार्थीपणाने समाजाची सेवा करत आहे. तर तुम्हाला शासनाच्या वतीने काही सभामंडप, समाज कल्याणमधून काही मिळालं का?
काहीच नाही.
काहीच नाही मिळालं.
काहीच नाही.
म्हणजे ज्या समाजाचा धर्म आहे त्या समाजाला जगात मान्यता आहे, त्या धर्माला जगात मान्यता आहे आणि त्याच धर्माकरता या गावामध्ये शासनाने कुठल्याही प्रकारचा पैसा, उपाययोजना ह्या पुरविलेला नाही आहे. आपलं काय सांगणं आहे दादा?
काही नाही सर, तेच आपलं म्हणजे हेच आता गवळी समाजाले ज्यांना घरकुल नाही ते घरकुल नाही मिळालं. काही आम्ही विहिरी नाही मिळाले आम्हाला. अल्पभूधारक आहो आम्ही.
तुम्ही अल्पभूधारक असून तुम्हाला विहिरी नाही मिळाल्या.
ना.
आपण यांच्याकडे जर एक बंधू दिसले आपल्याला दिसत आहे. आपण आतापर्यंत गवळी समाज पाहिलेला आहे. गवळी समाज हा कष्टकरी समाज आहे, मेहनती समाज आहे, अशी त्याची ओळख आहे. आपलं काय सांगणं आहे दादा समाजाविषयी प्रेम?
आपलं?
गवळी समाजाविषयी तुमचं काय मत आहे?
गवळी समाजाला घरकुलं नाही मिळाले, फाईला गेल्या, डॉक्युमेंट गेले, कुठली लाभ भेटले नाही अजूनपर्यंत.
आणि आपलं?
विहिरीचा अर्ज टाकून आम्हाला विहिरीच नाही मिळाले ना.
म्हणजे विहिरीचे अर्ज टाकून आहे, विहिरी नाही मिळालेली आहे. मग आता जर तुम्ही मतदानावरती बहिष्कार टाकला, हा बहिष्कार जे तुमचा गवळी समाज एक झालेला आहे, तर गवळी समाजाला तुमचं समर्थन असेल का?
हो ना.